शनिवारी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी ट्विट करत आणि ANIशी संवाद साधत येत्या 5 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजता महायुती सरकारचा शपथविधी सोहळा हा आझाद मैदानावरती होणार असून या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा उपस्थित राहणार असतील अशी माहिती दिली आहे. तसंच देशभरातील अनेक महत्त्वाच्या नेत्यांना सुद्धा या शपथविधीचं निमंत्रण देण्यात आलंय. पण या सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे शपथविधी नेमका कोणाचा होणार, राज्याचा मुख्यमंत्री कोण असणार या संदर्भात कोणतीही माहिती बावनकुळेंनी दिलेली नाहीये. त्यामुळं महायुतीचं सरकार तर येतंय, पण मुख्यमंत्री कोण असणार हा प्रश्न आजही ऑफिशियली अनुत्तरित आहे. अनऑफिशियली मात्र सोर्सेसच्या आधाराने devendra fadnavis हेच राज्याचे मुख्यमंत्री असणार असं म्हटलं जात आहे. भाजपचे अनेक नेते खासगीमध्ये फडणवीसच मुख्यमंत्री होणार असं ठासून सांगतायत. त्यामुळं तारीख ठरली, वेळ ठरली तरी शपथविधी कोणाचा हे का सांगितलं जात नाहीये हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पण तारीख आणि वेळ डिक्लेअर करत भाजपने नेमका काय डाव टाकलाय? eknath shinde नाराज असल्याची चर्चा असताना त्यांना शह देण्याचा भाजप प्रयत्न करतंय अशी चर्चा का होतीये, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. शपथविधीची वेळ आणि तारीख डिक्लेअर करून भाजपने टाकलेला पहिला डाव म्हणजे एकनाथ शिंदेंच्या माइंड गेमला थेट आव्हान दिलंय. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात महायुतीनं राज्यात निवडणुका जिंकल्यानं शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होतील असा कयास शिंदेंच्या नेत्यांचा होता. पण भाजपनं 100चा आकडा पार केला आणि या सगळ्या आशा मावळल्या. निकालानंतर 3 दिवसांनी एकनाथ शिंदेंनी आपला मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द केला. चर्चेत आलेल्या नाराजी नाट्यानंतर 27 नोव्हेंबरला पत्रकार परिषद घेत एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाच्या दाव्यावरनं माघार घेतली आणि 29 नोव्हेंबरला थेट आपल्या मूळ गावी म्हणजे दरे इथं eknath shinde दाखल झाले. तिथं त्यांची तब्येत बिघडली असून त्यांना 105 डिग्री इतका ताप आल्याचं सांगण्यात आलं. eknath shinde कोणाशीही बोलत नव्हते, कोणाला भेटत नव्हते अशीही माहिती समोर आली. त्यांचे निकटवर्तीय संजय मोरेंनी माध्यमांना सांगितलं की दीपक केसरकर शिंदेंना भेटायला आले, पण शिंदेंनी भेटायला नकार दिला. त्यामुळे केसरकरांना बंगल्याच्या गेटवरनं माघारी जावं लागलं. थोडक्यात eknath shinde दरेगावी एकटे निघून गेल्याने त्यांच्या नाराजीच्या चर्चांनी जोर पकडला. मागे सुद्धा राज्यामध्ये जेव्हा जेव्हा त्यांचं मुख्यमंत्रीपद जाण्याच्या चर्चा व्हायच्या तेव्हा ते दरेगावी निघून गेल्याचं पाहायला मिळायचं. त्यामुळं एकीकडे शिंदे नाराज असताना दुसरीकडे भाजपने मात्र शपथविधीची वेळ, ठिकाण, तारीख घोषित केल्यानं शिंदेंना आता मुंबईला येणं भाग असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर बैठक सुद्धा होऊ शकते. आता आज सकाळी फडणवीसांनी शिंदेंना फोन करून तब्येतीची विचारपूस केली आहे. त्यानंतर शिंदेंनी माध्यमांशी संवाद साधत महायुतीत कोणताही समन्वयाचा अभाव नसल्याचं सांगितलंय. तब्बल 3 दिवसांनी eknath shinde माध्यमांच्या समोर आल्यानं भाजपनं आखलेलं प्लॅनिंग करेक्ट बसल्याची चर्चा आहे. आता उद्या भाजपची बैठक होणार आहे आणि विधिमंडळ नेता सुद्धा निवडला जाणार आहे. त्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री 1 ते 2 दिवसात फिक्स होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकीकडे नाराज होऊन निघून गेलेल्या एकनाथ शिंदेंना पुन्हा आता परत आणण्यासाठी भाजपनं थेट शपथविधीची तारीख आणि ठिकाण घोषित केलंय असं बोललं जातंय. या माध्यमातून भाजपने टाकलेला दुसरा डाव म्हणजे शिंदेंविरोधात भाजपने दबावाचं राजकारण सुरू केलंय. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपद आपल्या पक्षाला आणि आपल्याला मिळत नसेल तर गृहमंत्रीपद, अर्थमंत्रीपद, महसूल, नगरविकास तसंच विधानसभेचं सभापतीपद आपल्याला मिळावं यासाठी अमित शहांकडे मागण्या केल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे शिंदे हे भाजपवरती दबावाचं राजकारण करतंय अशा चर्चा रंगत होत्या. पण आता एकनाथ शिंदे दरेगावी असताना भाजपनं सत्ता स्थापनेची तारीख जाहीर करत शिंदेंना एक प्रकारे सूचक इशारा देण्याचं काम केल्याचं म्हटलं जात आहे. गृहमंत्रीपद कोणत्याही परिस्थितीत भाजप सोडणार नसून भाजप जी कोणती खाती देईल ती घेण्यासाठी शिंदेंवरती दबाव आणला जाण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर एकनाथ शिंदे भाजपच्या सरकारला हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून बाहेरून पाठिंबा द्यायला तयार होतील असंही म्हटलं जात होतं. पण त्या चर्चांना खोडून काढण्यासाठीच आता शपथविधीची तारीख जाहीर करताना मुद्दामून महायुती सरकारचा शपथविधी असा शब्दप्रयोग करण्यात आल्यानं लोकांनी निवडून दिलेल्या eknath shinde, devendra fadnavis आणि अजित पवार या तीन नेत्यांचं एकत्रित सरकार राज्यात बसणार आहे. एकनाथ शिंदे काहीही भूमिका घेत असतील तरी आता लोकांसमोर भाजपनं ऑलरेडी महायुती सरकार म्हणत शिंदेंची कोंडी करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतं. भाजपच्या या घोषणेमुळे आता एकनाथ शिंदेंना सत्तेत सहभागी होण्याशिवाय दुसरा पर्याय नसेल असंही म्हटलं जात आहे. दुसरीकडे अजितदादांनी सगळी ताकद पणाला लावत अर्थमंत्रीपद आणि काही महत्वाची खाती आपल्याकडे खेचून घेण्यात यश मिळवल्याचं बोललं जात आहे. असं असताना शिंदेंच्या नाराजीच्या भूमिकेमुळे शिंदेंवर मात्र भाजप दबाव तंत्राचा वापर करू शकतं हे आता स्पष्ट होताना दिसतंय. या माध्यमातून भाजपने टाकलेला तिसरा डाव म्हणजे महायुतीचा शपथविधी असं म्हणत मुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स अजूनही कायम ठेवलाय. केंद्रातलं मोदी आणि शहा यांचं सरकार हे मुख्यमंत्री पदाबाबत कधीही धक्का देऊ शकतं हे मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या उदाहरणावरून दिसून आलंय. महाराष्ट्रात भाजपला 132 जागा मिळून भाजपचा मुख्यमंत्री बनणार हे निश्चित झालंय. पण भाजप आपला चेहरा घोषित करायला अजूनही उशीर करते. याचं कारण म्हणजे भाजपनं आधीच मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला तर मित्र पक्षांमध्ये धुसफूस निर्माण होऊ शकते. जर भाजपनं देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री म्हणून जाहीर केलं तर शिंदेंची शिवसेना नाराज होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे devendra fadnavis सोडून दुसरं नाव जाहीर केलं तर भाजपची कोअर टीम, भाजपचं केडर आणि अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा नाराज होऊ शकते. त्यामुळे भाजपनं वेगवेगळ्या नावांची चाचपणी करत मित्र पक्षांची यावरती काय प्रतिक्रिया येते हे तपासून बघितलंय. यातनं दोन गोष्टी स्पष्ट होतात. पहिली गोष्ट म्हणजे भाजप devendra fadnavis यांना मुख्यमंत्री करत शिंदे गटाला बॅलन्स करू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे भाजप कदाचित फडणवीस नसतील तर नवीन चेहरा द्यायला सुद्धा तयार होऊ शकतं, पण नाव अचानकपणे जाहीर होऊ शकतं. त्यामुळे सगळ्यांनी याला तयार राहा असा गर्भित इशारा भाजपचं पक्षश्रेष्ठी देताना दिसतंय. मोदी शहांची भाजप ज्यावेळी भाजप जिंकलेल्या राज्यात मुख्यमंत्री पदाबाबत अशी विलंब करते त्यावेळी त्या राज्यात भाजप नवीन चेहरा देतो असा आतापर्यंतचा इतिहास राहिलेला आहे. त्यामुळे भाजपचा नेमका काय डाव राहतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. थोडक्यात सांगायचं तर मुख्यमंत्री पदाबाबत सस्पेन्स निर्माण करत आपल्या मित्रपक्षांना तसंच विरोधकांना कोंडीत पकडण्याचा डाव भाजपनं आखलेला दिसतो. पण राज्यामध्ये आता विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून एक आठवडा उलटून गेलाय तरी सत्ता स्थापनेचा दावा केला जात नव्हता. त्यामुळे विरोधकांपासून ते सामान्य लोकांपर्यंत बहुमत देऊन सुद्धा सत्ता स्थापन होत नाहीये यावरनं भाजपला धारेवर धरण्यात आलं. शरद पवारांनी शनिवारी पुण्यात पत्रकारांशी बोलताना इतकं स्पष्ट बहुमत असताना सरकार बनत नाही याचा अर्थ लोकांच्या बहुमताला महत्त्व नाही अशा कडक शब्दात महायुतीवरती टीका केली. भाजपला थेट बहुमत असताना सुद्धा फक्त मुख्यमंत्री पदाच्या घोळामुळे हा उशीर होतोय असा मेसेज लोकांमध्ये जायला सुरुवात झाली. पण अशाच परिस्थितीत आता भाजपने सत्ता स्थापनेचा मुहूर्त घोषित केलाय. पण सत्ता स्थापनेचा मुहूर्त जाहीर झाला असला तरी मुख्यमंत्र्यांच्या नावा वाचून हा मुहूर्त जाहीर झाल्याने आगामी काळात महायुती समन्वय साधू शकेल का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. खरं तर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात लढवल्या गेल्या, पण भाजपने शपथविधीचा मुहूर्त शिंदेंना विश्वासात घेऊन घेतलाय का असा सुद्धा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. भाजपने भले शपथविधीचा मुहूर्त आधी जाहीर करत शिंदेंना बॅलन्स करण्याचा प्रयत्न केला असेल, पण आगामी 5 वर्ष शिंदेंच्या शिवसेनेसोबत भाजपला आपलं सरकार चालवायचंय. त्यामुळे भाजप हा डाव खेळून मित्रपक्षात अविश्वास तर निर्माण करत नाही ना असा सुद्धा प्रश्न आता उपस्थित होताना दिसतोय. पण तुम्हाला काय वाटतं, भाजपनं मुख्यमंत्री पदाचा दावेदार जाहीर न करता शपथविधीचा मुहूर्त जाहीर करून कुठल्या गोष्टी साध्य केल्यात? आता या माध्यमातून भाजप Eknath Shinde यांच्यावरती आपलं दबावतंत्र वाढवते का याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी bolbhiduला सबस्क्राईब करा.